गाव आहे जिथं आपल्या आध्यात्मिक गाव आहे, एक आध्यात्मिक वसा असलेलं गाव आहे आणि या गावात संस्काराने भरलेली शिदोरी घेऊन माझी आई, माझी बहीण, माझी आजी मला आशीर्वाद द्यायला आली आणि हे सर्व आपण सगळ्यांनी बघितलं की जवळपास प्रत्येक गावामध्ये 1000 1,500चा या संख्येनं आम्ही साडी वाटप करतोय. जवळपास या पंचक्रोशीतील, या जिल्हा परिषद गटातील प्रत्येक महिला येत आहे. त्याचा अतिशय आनंद वाटतो आणि एक आत्मिक समाधान वाटतं की मी माझ्या आईसाठी काहीतरी केलं.
दादा, आता काही दिवसात मोहोळ विधानसभा लागल, त्या बाबतीत कुठंतरी अशा उपक्रम घेत आपण जनतेसमोर एक आगळा वेगळाच उपक्रम घेण्याचा प्रयत्न करत आहात, त्या बाबतीत काय सांगता?
आणि आगळा वेगळा नाही, मला माझ्यावरती झालेले संस्कार जे आहेत त्या संस्कारांमध्ये महिलांना, स्त्रीला जो मान सन्मान दिला पाहिजे, त्याचं पाद्यपूजन केलं पाहिजे. हे 10 वेळा जरी केलं तरी माझ्यासारख्याला हा जन्म सार्थक होणार नाही. एवढी मोठी पुण्याई तिच्या चरणामध्ये आहे, म्हणून ती पूजा करायची आणि पूजा करून माझं कर्तव्य बजवायचं, एवढं मी फक्त करतोय. एवढ्या दिवस या सर्व जनतेने आम्हाला सांभाळलं, पदरात घेतलं, या मायमाऊलींनी आमचा उदरनिर्वाह केला, आम्हाला सावली दिली. हे याचं उपकार म्हणून पूर्ण फुलाची पाकळी एवढ्यात हे मिटणार नाही, एवढ्यात हे संपणार नाही, पण माझी एक भावाची भेट आहे, नातवाची भेट आहे, एका बहिणीला भेट आहे, एका आईला भेट आहे, म्हणून मी ही भेट देऊन त्यांचं पाद्यपूजन करून ही भेट देतो.
दादा, तुमच्या वडिलांनी ह्या मोहोळ तालुक्याचं नेतृत्व केलं, पण ऐन पुढे विधानसभा आली, डॉक्टर ॲडव्होकेट अभिजित ढोबळे येणाऱ्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार काय किंवा कुठल्या पक्षातनं किंवा एकला चलो अशी भूमिका?
मी सांगितलंय, मी या इलेक्शनमध्ये विधानसभेच्या मोहोळ मतदारसंघामध्ये वाटेल तो पक्ष, ज्या पक्षाला वाटेल की हा अभिजित ढोबळे आपल्या पक्षामध्ये सूट होतोय, त्या पक्षाचा मी आहे, ज्या कोणत्याही पक्षाला वाटेल. आणि महत्त्वाचा विषय, जरी कुणाला नाही वाटलं तरी सुद्धा मला माझ्यावरती उपकाराची जाणीव ठेवून मला या मतदारसंघावरती अपक्ष म्हणून तरी का होईना, अपक्ष अधिकृत असू देत किंवा पुरस्कृत असू देत, पक्षानं दिलं तरी ठीक आहे, नाही दिलं तरी ठीक आहे, पण मला ह्याचे उपकाराची परतफेड करायची आहे म्हणून मला अपक्ष तरी लढवावे लागेल.
दादा, एक मोहोळचा प्रश्न विचारतो. अप्पर तहसील कार्यालय हा सतत चर्चेत राहिलेला प्रश्न आहे आणि तोच कार्यालय काल अनगर येथे सुरू झाला आहे. त्या संदर्भात तुम्ही काय सांगताल की कारण की वारंवार तिथं आंदोलनं झाली, टेंबा मोर्चा निघाला, त्याबद्दल काय सांगताल तुम्ही?
हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे या गोष्टी, त्यामुळं मी वेगळं सांगण्यात काय. आता काल मी आज सकाळी पेपरमध्ये वाचलं, आपल्यासारखंच आपण जसं विचारलं त्या पद्धतीने मी आज वाचलं की ते उद्घाटन केलं म्हणून, आणि ते काय कोर्टाच्या अधीन राहून. मग आता कोर्ट ज्यावेळेस आदरणीय मान्य कोर्ट जे निकाल देईल त्याला अधीन राहून त्याचं उद्घाटन केलं. आपण आता कोर्टामध्ये आपले आमचे सहकारी सुशीलजी सोमेशजी क्षीरसागर साहेब त्यांनी याचिका पण दाखल केलेली आहे, त्यांनी कॅवेट दाखल केलेला आहे, त्याचा अजून पेंडिंग निकाल आहे, ते आल्यानंतर त्याच्यावरती बोलले.